यवतमाळ जिल्ह्याच्या महागाव तालुक्यातील दोन रेती घाटांमधून जाणाऱ्या रस्त्याच्या वादातून दोन वाळू तस्करांच्या गटांनी गोळीबार केला होता. या प्रकरणी पोलिसांनी गोळीबारातील मुख्य सूत्रधारास अटक केली असून त्याच्याकडून देशी कट्टा जप्त केला आहे.
गुरुवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास भोसा इथं रेती घाटावर संशयित आरोपी शेख सुलतान शेख मुंशी आणि त्याचे इतर 20 ते 25 साथीदार 3 गाड्यांसह रेती घाटावर आले. रेती घाटाचा रस्ता वापरण्याच्या कारणावरून शिवीगाळ करत धमकी दिली. त्यांना काही लोकांनी विरोध केला असता त्याचा मनात राग धरून जीवे मारण्याच्या उद्देशानं गावठी कट्ट्यांमधून अंधाधुंद फायरिंग करून दहशत निर्माण केली. शिवाय येथील गाड्यांची तोडफोड करत पळ काढला. याबाबत महागाव पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान फरार मुख्य आरोपी शेख सुलतान शेख मुंशी हा काळोसा ते काळी रोडवरील मोरवाडी फाटा परिसरात लपून असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी काळोसा ते काळी रोडवर मोरवाडी फाटा परिसरात आरोपीचा शोध घेतला असता मोरवाडी फाटा परिसरात मुख्य आरोपी शेख सुलतान शेख मुंशीला ताब्यात घेऊन विचारपूस केली. यावेळी त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ गावठी कट्टा देखील आढळून आला. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहे.